नमस्कार मंडळी. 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 तर अ, रेमंड संदर्भात मी काही व्हिडिओ याआधी टाकलेले आहे, तरीसुद्धा त्यांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. तर आज अ, पोस्टर ग्राउंडवर सर्व रेमंडचे कर्मचारी इथे जमलेले आहे, तर अ, त्यांची आपण आज प्रतिक्रिया घेऊया. काय कारण आहे बा नेमकं, अ, नेमका विषय काय?
अ, भाऊ, नेमका विषय असा आहे की आमचा जो कर्मचाऱ्यांचा वेतनाचा जो करारनामा असतो तो दर दर चार वर्षांनी होत असतो.
हम्म.
तर मागचा जो करारनामा आहे तो एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपुष्टात आलेला आहे.
हम्म.
म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून जवळपास आता सोळा महिने झाले आहे.
हम्म. हम्म.
हा अ, वेतनवाढीचा जो करार आहे तो प्रलंबित आहे.
हम्म.
त्याच्यासाठी आमची जी प्रातिनिधिक संघटना आहे रेमंड कामगार संघ, रजिस्ट्रेशन नंबर आहे त्यांचं एन जी पी बावन्न बावन्न, ही संघटना आणि व्यवस्थापन यांच्यासोबत ते मिटिंगा चालू होत्या.
हम्म.
अ, स्थानिक पातळीवर त्यांचा काही तोडगा निघाला नाही.
हम्म.
मग हे प्रकरण सहाय्यक कामगार आयुक्त अमरावतीला गेलं. अमरावतीला गेल्यानंतर तिथं अमरावतीमध्ये पण आठ दहा मिटिंगा झाल्या त्यांचे. मिटिंगा झाल्या पण तिथं पण काही सोल्युशन निघाला नाही, म्हणजे काही सेटलमेंट झाला नाही तिथं. सेटलमेंट झाल्या नाही म्हणून अ, कामगार आयुक्तांनी काय केलं, ते हे प्रकरण फेल्युअर ठरवलं. फेल्युअर ठरवल्यानंतर हा प्रकरण त्यांनी मंत्रालयात पाठवलं, कामगार अ, आपल्या उत- अ, कामगार मंत्रालयात.
सर. हम्म.
तिथून मग अहवाल येणार होता. अहवाल आल्यावर आमचं म्हणणं हे होतं की तिथून अहवाल आल्यानंतर यांनी कामगारांना विश्वासात घ्यायला पाहिजे होता की आपली समोरची पा पायरी जी आहे ते आपल्याला कोर्टात जायचं आहे की मग स्थानिक पातळीवर काहीतरी करायचं आहे. यांनी काय केलं, कामगारांना विश्वासात न घेता संघटनेने डायरेक्ट कोर्टात, इंडस्ट्रियल कोर्टात केस दाखल केली. केस दाखल केल्यानंतर आता कोर्टात तार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू होती तिथं, म्हणून इथं कामगारांचा रोष वाढत चालला होता. त्याच्यामुळे काय झालं, आता एकदा तुम्ही कोर्टात केस दाखल केली, कोर्टात केस दाखल झाल्यानंतर मग स्थानिक पातळीवर मिटिंग कशाला गेल घेतल्या तुम्ही? नंतर कोर्टात केस दाखल झाल्यानंतर पुन्हा यांनी स्थानिक पातळीवर मिटिंगा चालू केल्या. बरं ठीक आहे, चांगलं आहे, म्हणजे आउट ऑफ कोर्ट जर सेटलमेंट झालं असतं तर चांगलाच आहे आमच्यासाठी. आमचं पण हेच म्हणणं आहे की कोर्टात दहा वर्ष लागतील, पंधरा वर्ष लागतील, तेवढं कोणी थांबणार नाही. यांनी त्यासाठी स्थानिक पातळीवर मिटिंगा चालू केल्या. सव्वीस तारखेला एक मिटिंग झाली, सव्वीस जूनला. नंतर अकरा जुलैला दुसरी मिटिंग झाली आणि तिसरी मिटिंग होती एकवीस जुलैला. आणि त्या दिवशी काय झालं की कामगार हे भ्रमात होते की म्हणजे मागील सोळा महिन्यापासून हे फक्त मिटिंगच्या वर मिटिंग, मिटिंगच्या वर मिटिंगच घेऊन राहिले, पण काही आउटपुट घेऊ येऊन नाही राहिलं. म्हणून त्याची विचारणा करण्यासाठी जे फर्स्ट शिफ्टचे जे कर्मचारी आहे हे तीन वाजता कॅन्टीनजवळ थांबले. कॅन्टीनजवळ जवळपास तीनशे साडेतीनशे कर्मचारी तिथं जमा झाले. जमा झाल्यानंतर त्यांना फोन लावण्यात आला. आमचे जे अ, प्रतिनिधी आहे संघटनेचे त्यांना फोन लावण्यात आला. पहिलं तर त्यांनी फोन उचलला नाही, मग नंतर फोन स्विच ऑफ केले त्यांनी.
फोन स्विच ऑफ केल्यानंतर आमचे काही कामगारांनी मग अ, व्यवस्थापनाला फोन लावला, म्हणजे जे वर्क्स डायरेक्टर आहे त्यांना फोन लावला, एच आर हेड आहे त्यांना फोन लावला, त्यांनी पण काही रिस्पॉन्स दिला नाही. मग तो आक्रोश जो आहे तो वाढत गेला, वाढत गेला की का बरं हे लोक असे वागतात आपल्यासोबत. मग त्यानंतर जवळपास साडेचारच्या दरम्यान हे आमचे जे संघटनेचे प्रतिनिधी आहे ते लोक आले आणि तिथं म्हणजे त्यांनी विचारणा केली की का बरं तुम्ही थांबले इथं. तर कामगारांनी विचारलं की आम्ही ॲग्रीमेंटबद्दल तुम्ही जे मिटिंगा चालू आहे त्याच्याबद्दल आम्हाला विचारायचं होतं म्हणून आम्ही इथं थांबलो. मग तिथं काहीतरी त्यांनी अरेरावीची भाषा वापरली. सुरुवातीपासून त्यांचं म्हणजे जे ॲटिट्यूड आहे ना ते म्हणजे भाईगिरीसारखं आहे. ते संघटनेवाले जे आहे ना, कोणी कामगार काही प्रश्न विचारला तर भाऊ आम्ही नोटीस बोर्डावर लावू, तुम्ही नोटीस बोर्ड बघून घ्या, आम्हाला हेच काम आहे का, वारंवार आम्ही दहा जणांना हेच सांगायचं का, असली भाषा ते वापरायचे. म्हणून काय कामगार पहिलेच चिडून होते. मग तिथं पण त्यांनी अरेरावीची भाषा वापरली, त्यामुळे कामगार भडकले तिथं आणि तिथं थोडं धक्कामुक्की वगैरे झाली आणि त्यांना दो दोघं तिघं जणांना मारहाण झाली तिथं. झाल्यानंतर काय, कामगार तिथं ऑलरेडी भडकून होते, कामगारांचा आक्रोश ऑलरेडी होता सोळा महिन्यापासून. मग कामगारांनी काय केलं की चला आपण मशीना बंद करू, हे बोलायला तयार नाही, हे सांगायला तयार नाही, व्यवस्थापन आपणासोबत बोलायला तयार नाही, मग काय करायचं. मग कामगारांनी स्वतःहून, म्हणजे तिथं को-, कुठलीही संघटना नव्हती, म्हणजे ना विश्-, भारतीय विश्वकर्मा संघटना, या आपली प्रहार संघटना आणि जनाक्रोश संघटना यांनी कोणीही तिथं पुढाकार नाही घेतला. फक्त कामगारांनी जाऊन मशीना बंद केल्या. बंद केल्यानंतर कामगार सर्व तिथं प्लांटमध्येच बसून होते. एकवीस तारखेची गोष्ट. मग बावीस तारखेला काय झालं, बावीस तारखेला आम्ही संघटनेचे जे जुने संघटनेचे प्रतिनिधी होतो आम्ही सर्व ड्युटीवर गेलो. सकाळी गेल्यानंतर आम्ही तिथं आमच्या कामगारासोबत बसलो, कारण की कसं आहे, आम्ही कामगारांचे प्रतिनिधी होतो, आम्ही पण ॲग्रीमेंट केलेला आहे. आता हे विश्वकर्मा मिल मजदूर संघटनेचे हे पदाधिकारी आहे, यांनी दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार वीस तीन करार यांनी केले. यांच्या अगोदर दोन हजार आठचा करार आम्ही केला. आम्हाला सर्व अनुभव आहे. पण आमचं म्हणणं हे होतं की जिथं कामगार बसणार तिथं आम्ही त्यांच्यासोबत राहू, कारण की प्रतिनिधी कोणाचे आहे हो? कामगारांचे. म्हणजे कामगार जिथं राहीन तिथं आम्ही राहू, अशी अशी आमची भूमिका होती. तिथं आम्ही त्या दिवशी मग बावीस तारखेला आम्हाला म्हणजे आमचे जे प्रतिनिधी मंडळ आहे त्यांना बोलावण्यात आलं मॅनेजमेंटकडनं. तिथं काळेसाहेब पण होते.
हम्म.
आम्ही गेलो, आमची भूमिका मांडली आम्ही, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. मग ते तिथली चर्चा विफल ठरली. त्या दिवशी दोन चर्चा झाल्या तिथं, पण ते विफल झाली. आणि मग काय झालं, तेवीस तारखेला व्यवस्थापनानं काय केलं की ते कोर्टात गेले. कोर्टात जाऊन तिथून त्यांनी हा स्ट्राईक इलिगल आहे म्हणून त्यांनी स्टे आणला तिथून, आणि पोलीस यंत्रणेचा वापर करून तिथून म्हणजे कोर्टाने ऑर्डर दिला की कंपनीच्या दीड किलोमीटर प्रिमायसेसमध्ये हा कुठलाही आंदोलन झाला नाही पाहिजे म्हणून तशी त्यांनी ऑर्डर आणली तिथून.
हम्म. हम्म.
मग आम्हाला पोलीस यंत्रणेचा वापर करून कंपनीच्या बाहेर आम्हाला काढण्यात आलं. काढल्यानंतर आम्ही आता विचारत होतो की पंधराशे कामगार जाणार कुठं, आंदोलन करणार कुठं. मग आम्ही पहिले आदित्य मंगल कार्यालय ठरवलं, तिथं आम्ही गेलो, तिथं बैठक झाली. आम्ही आमची बैठक झाल्यानंतर आपल्या यवतमाळचे जे आमदार आहे बाळासाहेब मांगुळकर, त्यांना जसं कळलं हे असला प्रकार घडला आहे म्हणून ते स्वतः तिथं आले. आल्यानंतर त्यांनी विचारणा केली. विचारणा केली न केल्यानंतर त्यांनी म्हटलं की मी व्यवस्थाना व्यवस्थापनासोबत बोलतो आणि तुमची बैठक लावून देतो. मग त्याच दिवशी रात्री दहा वाजता आम्हाला तिथं बोलावण्यात आलं कंपनीमध्ये. आम्ही जवळपास पंचवीस तीस आम्ही प्रतिनिधी मंडळ तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हाला म्हणजे तिथं हे जे रेमंड कामगार संघ आहे बावन्न बावन्नवाले, हे ऑलरेडी तिथं बसून होते.
हम्म.
मग आम्हाला बोलावण्यात आलं, आम्हाला आम्ही आतमध्ये गेलो, व्यवस्थापनाशी आम्ही बोललो. पण व्यवस्थापनाची भूमिका अशी होती की तुम्ही पहिले प्लांट चालू करा, मग आम्ही बोलणी करतो. आता या सर्व प्रकरणामध्ये काय घडलं आहे, आमच्या सहा कामगारांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
हो.
हां, ते तिथं जे काही धक्कामुक्की झाली, हाणामारी झाली, त्याच्यामध्ये ते टार्गेट करून सहा लोकांना निलंबित केलेला आहे आणि त्या सहा लोकांवर गुन्हा पण दाखल झालेला आहे.
मग आता काय म्हणणं आहे यांचं?
आता पण व्यवस्थापनाची भूमिका तीच आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिले प्लांट चालू करा, आम्ही नंतर सर्व विषयावर बोलू. पण आमचं म्हणणं असं आहे की आमचे जे तीन मागण्या आहे, आमचे तीन मागण्या कोणत्या आहे? पगारवाढीवर तुम्ही पॅकेज लगेच ओपन करा आणि त्याच्यावर मिटिंगा चालू करा. दुसरी मागणी, हे जे सहा निलंबित कामगार आहे त्यांचं निलंबन रद्द व्हावं आणि त्यांना परत कामावर घेण्यात यावं. आणि संप जो आता सातवा दिवस आहे आजचा, आता कंपनी काय करण की तुम्ही नो वर्क नो पेचा ते फॉर्म्युला वापरतात. तर आमचं म्हणणं हे आहे की हे स्ट्राईक जे घडलं आहे हे स्ट्राईक व्यवस्थापन आणि रेमंड कामगार संघामुळे घडलं आहे, म्हणजे जे सत्ताधारी युनियन आहे त्यांच्यामुळे घडलं आहे, त्याच्यात आमचा काही दोष नाही. म्हणून आम्हाला हा संप कालावधीचा पण पगार भेटला पाहिजे, हे आमचे तीन मागण्या आहोत आणि त्या तीन मागण्यावर आम्ही ठाम आहोत. म्हणून आता पालकमंत्र्यांची बैठक काल झाली आमच्यासोबत, तिथं पण आम्ही आम आमची भूमिका हेच मांडली. तिथं तिथं पण काही तोडगा निघाला नाही. आम्ही परत गेलो काल आणि काल आम्ही जवळपास सायंकाळी आम्ही बच्चूभाऊ कडूंना भेटायला गेलो, कारण की आमच्या इथले जे जो संघटना आहे त्याच्यामध्ये एक प्रहार संघटना पण आहे. तर प्रहार संघटनेचे पदाधिकारी होते आणि आम्ही पण काही जुने प्रद पदाधिकारी आम्ही गेलो त्यांच्यासोबत. तर बच्चूभाऊंनी डायरेक्ट आमचे जे व्यवस्था वर्क्स डायरेक्टर आहे श्रीवास्तव साहेब त्यांच्यासोबत ते फोनवर बोलले, कलेक्टर साहेबांसोबत बोलले आणि हे जे कामगार आयुक्त आहे काळे साहेब त्यांच्यासोबत पण ते बोलले. बोलल्यानंतर त्यांनी म्हटलं की मी एकोणतीस तारखा तारखेला येणार आहे, तुम्ही बैठक लावा तिथं सकाळी दहा वाजता मी येणार आहो. तर कलेक्टर साहेब म्हणे ठीक आहे म्हणे बच्चूभाऊ म्हणे तुम्ही या म्हणे बैठक लावतो म्हणे. आता हे बैठक ठरली होती आधी. आता ते त्याच्यानंतर रात्री काळे साहेबांचा प्रहारचा जो अध्यक्ष आहे सचिन देशमुख याला फोन आला की म्हणे उद्या आपली एक बैठक होणार आहे म्हणे, तर मी तुम्हाला एक तासा अगोदर कळवतो म्हणे. तर आज सकाळी आम्हाला निरोप मिळाला आज सकाळी आम्हाला निरो निरोप मिळाला की पालकमंत्र्यांनी बैठक एक वाजता बोलावली आहे, म्हणून आम्ही तिथं सर्वजण जमलो होतो आणि आम्ही शांततेनं तिथं सर्वजण बसून होतो, काही काही लोक उभे होते आणि आणि एक मिनिट एक मिनिट आणि काही लोक म्हणजे तिथं आम्ही बसून होतो.
नेमकं आता तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला आले तर त्यांचं काय म्हणणं आहे आता?
आता बैठक व्हायची होती, बैठक व्हायच्या अगोदर आम्हा दोघा प्रतिनिधींना एस पी साहेबांनी आतमध्ये बोलावलं होतं आणि त्यांनी आम्हाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही हे संप मागे घ्या आणि प्लांट चालू करा.
हम्म.
पण आमचं म्हणणं एवढंच होतं की ते तीन मागण्या लेखी स्वरूपात आम्हाला देऊन द्या, आम्ही आत्ताच जाऊन प्लांट चालू करतो. पण तिथं त्यांनी पोलीस यंत्रणेचा वापर केला आणि कामगारांवर त्यांनी दादागिरी दाखवली की तुम्हाला कोणी बोलावलं इथं, तुम्ही कसे काय आले, आम आम्ही तर फक्त प्रतिनिधींना बोलावलं होतो, तुम्ही का.
हम्म.
आता हा जो प्रश्न आहे हा कामगारांचा प्रश्न आहे.
कामगारांचा प्रश्न.
आता कामगारांना तर माहीत पाहिजे ना की काय चाललंय बाबा, म्हणून ते कामगार आले.
हम्म.
आम्ही काही त्यांना बोलावलं नाही, त्यांना माहीत पडलं की एक वाजता बैठक होणार आहे पालकमंत्र्यांसोबत, म्हणून ते आले आणि शांततेने बाहेर बसून होते. आणि एस पी साहेबांना माहीत आहे की हे सर्व कामगार तिथं बाहेर बसून आहे, कलेक्टर साहेबांना पण माहीत आहे, त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. पण हे त्यांचे खालचे जे अधिकारी आहे पोलीसचे ते आले आणि ते धक्कामुक्की करू लागले.
हम्म. हो.
हां, म्हणून आम्ही तिथून सर्व बाहेर पडलो की तुम्ही आमचा आमच्या कामगारांचा अपमान कसं काय करत आहे तुम्ही, म्हणजे आमची काही लायकी नाही का, आमची काही इज्जत नाही का, आम्ही काही क्रिमिनल आहो का, आम्ही काय हिस्ट्री शीटर आहो का, तुम्ही असला असला वागणूक असला वागणूक कसं तुम्ही आमच्यासोबत करत आहे. म्हणून आम्ही तिथून निघ निघून आलो. आणि आता आमची अशी भूमिका आहे की जर तिथं बैठक होत असेल तर हे आमचे सर्व कामगार तिथं आतमध्ये पाहिजे, त्या परिसरामध्ये पाहिजे. आमचं प्रतिनिधी मंडळ आतमध्ये जाईन, पालकमंत्र्यांसोबत बोलन आणि जिथं तिथं जो काही निर्णय होईल ते आम्ही बाहेर येऊन आमच्या कामगारांना सांगू, एवढंच म्हणणं आहे.
हम्म. पण ते पण ते बोलायला तयार नाही.
नाही, आता काही त्यांच्याकडनं निरोप आला नाही आहे.
हां हां.
आता आम्ही इथं वेट अँड वॉचवर बसून आहोत आम्ही.
हम्म. बघा, या प्रकारची अवस्था मला इथे दिसून राहिली आहे. तर वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, राजकारणी यांनी लवकरात लवकर यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्या अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.